मित्रांनो, ॲक्सिडेंट झाला म्हणजे आपल्या सर्वांची झोप उडून जाते, कारण गाडीचं तर नुकसान झालंच असते, जीवितहानी पण झालेली असते. पण सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ असा व्हायरल होत आहे, ज्यामध्ये गाडीचा तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे ॲक्सिडेंट झाला आहे. गाडी पुढूनही चकनाचूर झालेली आहे आणि मागूनही मोठ्या प्रमाणात तिला ठोकले गेलेली आहे आणि मागूनही चांगलाच मार गाडीला बसलेला आहे. पण अशा परिस्थितीतही गाडीमधील एक व्यक्ती चांगल्याच प्रकारे झोपलेला आहे कुंभकर्णावानी आणि चक्क तो घोरत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून त्याच्या घोरण्याचा आवाज आपण व्हिडिओच्या पुढे बघणार आहोत. पण आपण बघू शकताय कशा प्रकारे ॲक्सिडेंट रोडवरती झालेला आहे आणि गाडीला किती मार बसलेला आहे. पुढचं गाडीचं बंफर पूर्णपणे फुटलेलं आहे, मागूनही गाडीच्या लेफ्ट साईडला जोरदार मार बसलेला आहे. समोर एक स्कॉर्पिओ गाडी उभी आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे गाडीचं बंफर पूर्णपणे चकनाचूर झालेला आहे आणि गाडीमध्ये एक माणूस आहे आणि तो माणूस कुंभकर्णासारख्या झोपेत असून सण चक्क घोरत आहे.
वाचण्याचा प्रयत्न करत आहे.
मित्रांनो, हा त्याचा घोरण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून ह्या व्हिडिओवरती भरभरून असा कमेंटचा वर्षाव होत आहे. एका युजरनं म्हटलं आहे की कलियुगामध्ये कुंभकर्णासारखी झोप पहिल्यांदाच बघितली. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा हा मनुष्य चक्क गाडीमध्ये घोरत आहे. तर तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, तो झोपलेला नसून त्याला दारूनं झोपवलेला आहे. तर अजून एका युजरनं म्हटलेलं आहे, दारू पिऊन सन चिंग झोपलेला आहे, त्याला बाहेरच्या दुनियाशी काही लेणं देणं नाही. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल येत आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. आता चक्क त्याच्या घोरण्याचा आवाज ऐकूया.